AMRAVATI शहरात गेल्या काही दिवसात दोनदा अतिवृष्टी झाली. यात शहरातील अनेक रस्ते खराब झाले. पावसाने अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहे, तर तुफान पावसाने शहरातील नाल्यावरील पूल खचले. याकरिता सर्व काम तातडीने व्हावे, कारण येणारे सर्व धार्मिक उत्सव असल्यामुळे सर्व रस्त्याचे काम पूर्ण होण्यासाठी राज्य सरकारने मनपाला बावीस लाखांचा विशेष निधी देण्यात यावा, अशी मागणी मनपा भाजपा पक्षनेता तुषार भारतीय यांनी केली. लवकरच जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना निवेदन देण्यात येणार आहे, अशीच माहिती तुषार भारतीय यांनी त्यांच्या मनपाच्या दालनात दिली आहे.
मध्ये महसूलदृष्ट्या सात मंडळ येतात आणि गेल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये AMRAVATI शहरामध्ये या सातही मंडलात दोनदा अतिवृष्टी झाल्याची नोंद कृषी विभागाकडे केली आहे आणि त्यांनी त्या संदर्भातला अहवाल सादर केला आहे. ज्यावेळी AMRAVATI शहरामध्ये दोनदा अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे रस्ते डांबरीकरणाचे खरडून गेले आहेत, जे खडीकरणाचे रस्ते आहेत ते वाहून गेलेले आहेत, मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे रस्त्याची दुरुस्ती करा, आउटस्कर्ट्समधले खडीकरणाचे रस्ते नीट करण्यासाठी, जे खचलेले नाले आहेत त्या नाल्याला पुनर्बांधणी करण्यासाठी आम्ही जास्तीचा निधी राज्य शासनाकडे त्याच वे त्याच प्रकारे माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पालकमंत्री महोदयाकडे करतो आहे की आम्हाला हे सगळे रस्ते दुरुस्त करण्यासाठी म्हणून एकवीस लाख रुपयाचा विशेष निधी हे रस्ते दुरुस्त करण्यासाठी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून ते रस्ते नीट होतील. आज आम्ही लेकुमल चौकातून जर पंचवटी चौकाकडे गेलो तर अतिशय खराब रस्ता झाला. आज आम्ही सातुर्णा चौकाकडून जर साईनगरकडे गेलो तो पण रस्ता अतिशय खराब झालेला आहे. इकडे पार्वतीनगर टी पॉईंटपासून जर नया AMRAVATI रेल्वे स्टेशनकडे गेलो तर तो अतिवृष्टीमुळे अतिशय खराब झालेला आहे. असे अनेक रस्ते आउटस्कर्ट्सचे एरिया हे सगळे खराब झाले. त्याकरिता आम्ही या निधीची मागणी करतो आहे. मला अपेक्षा आहे की आत्ता नियोजनच्या बैठकीमध्ये हा निधी आम्हाला उपलब्ध होईल, कारण की येणारी दिवाळी, दसरा, दुर्गादेवी हे सगळे हिंदूंचे सण आहेत आणि म्हणून ते करणं गरजेचं आहे. यासाठी म्हणून हा एकवीस लाखाचा निधी आम्ही खास बाब म्हणून मागितला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.